रेणुका एका छोट्याशा गावात जन्मलेली होती. तिचे आई-वडील साधे पण प्रामाणिक लोक होते. लहानपणीच तिच्यात असंख्य स्वप्न रंगत गेले होते. मोठे शिक्षण घेणे, जग बघणे आणि स्वतःची ओळख निर्माण करणे. रेणुका खूप हुशार आणि जिज्ञासू मुलगी होती. गावात शाळा लांब असल्यामुळे ती रोज पायी चालत शाळेत जात असे. तिला गणित, विज्ञान आणि नृत्य आवडत असे. तिच्या आईने नेहमी तिला सांगितले, "रेणुका, आयुष्यात ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या कष्टाने मिळतात. स्वप्न मोठे ठेवा, पण मेहनत करायला विसरू नकोस." गावातल्या लहानशा जीवनशैलीतूनही रेणुका मोठ्या शहरात शिक्षण घेण्याची तयारी करत होती. तिने माध्यमिक परीक्षा उत्तम गुणांनी उत्तीर्ण केली आणि शहरातील कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. शहरातील कॉलेजसाठी रेणुका पहिल्यांदा बाहेर गेली होती. तिला शहराचा प्रत्येक भाग नवीन वाटत होता. रस्ते, लोक, इमारती आणि कॉलेजची मोठी इमारत. पहिल्या दिवशी ती थोडी घाबरलेली होती. पण कॉलेजमध्ये तिच्या भेटीला येणाऱ्या मित्रांनी तिचा आत्मविश्वास वाढवला. कॉलेजमध्ये तिला कला आणि समाजशास्त्र आवडले. तिने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेणे सुरू केले. तिने थिएटर, नाटक आणि कॉलेजच्या वार्षिक फेस्टमध्ये अभिनय केला. तिच्या प्रतिभेमुळे शिक्षक आणि विद्यार्थी दोघेही प्रभावित झाले. या काळात रेणुका स्वतःसाठी वेगवेगळ्या स्वप्नांची निर्मिती करत होती. ती स्वतःची कंपनी सुरू करेल की समाजसेवेत कार्य करेल, हे तिने ठरवायचे होते. कॉलेजमध्ये रेणुकाला सुरुवातीला नवीन वातावरणाशी जुळवून घेणे कठीण वाटत होते. पण हळूहळू तिने स्वतःला स्थिर केले. ती आपल्या वर्गात लोकप्रिय झाली, कारण तिचे बोलणे मृदू, हसणे आणि मैत्रीपूर्ण होते. मित्र-मैत्रिणींमध्ये तिचा वेगळाच समज निर्माण झाला. ती नेहमी मदतीसाठी तयार असायची. कोणी अडचणीत असेल तर ती त्याला सोबत उभे राहायची. रेणुकाला तिच्या अभ्यासासोबत कला आणि साहित्यही खूप आवडत होते. ती कॉलेजच्या लायब्ररीत जास्त वेळ घालवत असे. तिने अनेक पुस्तके वाचली आणि कविता लिहायला सुरू केले. तिच्या काही कवितांना शिक्षकांनी प्रोत्साहन दिले, त्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात रेणुका एका विशेष व्यक्तीशी भेटली. तिचा सहअभ्यासी आयुष. आयुष हुशार, विनोदी पण थोडा शरारती देखील होता. सुरुवातीला रेणुकाला त्याची गंमत आणि मजेशीर स्वभाव आवडला. त्याने रेणुकाला आपल्या गप्पा, कॉलेज प्रोजेक्ट आणि सांस्कृतिक फेस्टसाठी सहकार्य करण्यास मदत केली. एक दिवस कॉलेजच्या गार्डनमध्ये बसून चर्चा करताना आयुषने म्हणले, रेणुका, तुला माहीत आहे का, तुला माझ्या तुझ्यामध्ये एक वेगळाच प्रकाश दिसतो. तुला भेटल्यापासून कॉलेज अधिक रंगीन वाटू लागले आहे. रेणुकाला ही गोष्ट थोडी आश्चर्यकारक वाटली. तिने हसून उत्तर दिले, तुम्ही नेहमी मजेशीर असतात, पण आता तुम्ही खूप गंभीर पण झाला आहात. त्या क्षणापासून रेणुका आणि आयुष त्यांच्यात एक अनोखी मैत्री आणि नंतर प्रेमाची सुरुवात झाली. ते एकमेकांच्या सहवासात सहज राहू लागले. शाळेतील प्रोजेक्ट, गप्पा आणि शैक्षणिक आव्हाने एकत्र पार पाडू लागले. परंतु प्रेमासोबत कॉलेजमधील आव्हानं आणि स्पर्धा देखील वाढू लागली. रेणुका एका मोठ्या प्रोजेक्टसाठी जबाबदारी घेणे सुरू केले आणि त्यात तिला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. आयुष नेहमी तिच्या सोबत उभा राहिला, पण काही वेळा तिच्या तणावामुळे ती स्वतःला थोडी अलग वाटू लागली. रेणुका आणि आयुष त्यांचं नातं हळूहळू अधिक जवळीक बनू लागलं. ते दोघं एकत्र प्रोजेक्ट पूर्ण करत, गप्पा मारत आणि कॉलेजच्या विविध कार्यक्रमात भाग घेत. आयुष नेहमी तिच्या स्वप्नांना प्रोत्साहन दिलं आणि रेणुका त्यांच्याबद्दल हळूहळू अधिक भावना निर्माण करत गेली. परंतु प्रेम सोपं नसतं. एका दिवशी कॉलेजमध्ये एका स्पर्धात्मक प्रोजेक्टसाठी रेणुका आणि तिच्या मित्रामध्ये गैरसमज झाला. तिला वाटलं की काही मित्र तिच्या प्रयत्नांना कमी लेखत आहे. ती थोडीच रागावली आणि आयुषकडे तिला कोणीतरी समजून घ्यायला हवं होतं. आयुष त्वरित तिच्या जवळून आला आणि शांतपणे म्हणाला, रेणुका, मी तुला समजतो. तुझं काम उत्कृष्ट आहे आणि मी नेहमी तुझ्या बाजूला आहे. तुला फक्त विश्वास ठेवायला हवा. या शब्दांनी रेणुका दिलासा मिळाला. असा जाणवलं की आयुष फक्त तिचा मित्र नाही, तर तिचा आधार आहे. या क्षणाने तिच्यातील नाते अधिक मजबूत झालं. कॉलेजमध्ये पुढील वर्षात सांस्कृतिक फेस्ट आला. रेणुका आणि आयुष त्यांनी नाटकात भाग घेतला. दोघांच्या सहकार्यामुळे नाटक रंगले आणि कॉलेजमध्ये त्यांची प्रशंसा झाली. रेणुका आईला फोन करून सांगत होती, आई, मी खूप काही शिकतेय आणि आयुष माझ्यासोबत आहे. मला वाटतं मी योग्य मार्गावर आहे. या काळात रेणुका स्वतःच्या आवडत्या क्षेत्रात अभ्यास करत होती. कविता लिहित होती आणि आयुषबरोबर नवनवीन अनुभव घेत होती. तिने लक्षात घेतलं की प्रेम म्हणजे केवळ गोडवा नाही, तर समज, साथ आणि विश्वास यांचं मिश्रण आहे. परंतु जीवनात जेव्हा प्रेम गोड असतं, तेव्हा आव्हानेही येतात. पुढील काही महिन्यात रेणुकाला तिच्या करिअरसाठी कठीण निर्णय घ्यावा लागणार होते, ज्यामुळे तिच्या आयुष्यासोबतच्या नात्यावरची परिणाम होऊ शकतो. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात रेणुकाला तिच्या करिअरसाठी महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला. तिला शहरातील एक मोठी कंपनी ऑफर देण्यात आली होती, जिथे काम खूप मागणीचे आणि ताणदायक असेल.
दुसरीकडे आयुषने तिच्याशी नाते अधिक गडद करण्यासाठी काही योजना आखल्या होत्या. त्याला वाटत होतं की रेणुकाला शहराबाहेर राहून प्रेम आणि करिअर दोन्ही सांभाळणे कठीण जाईल. रेणुका चिंतेत होती. तिला वाटत होतं की जर ती शहरात जाईल तर आयुषपासून दूर होईल आणि जर ती आयुषजवळ राहील तर तिचा करिअर मागे पडेल. एका संध्याकाळी ते दोघे कॉलेजच्या बागेत बसले आणि रेणुकाने तिच्या मनातील विचार व्यक्त केले. "आयुष, मला माझं करिअर पुढे नेणे आहे. पण तुला सोडून जाणं मला कठीण जातं." रेणुकाने हलक्या आवाजात म्हटलं. आयुषने तिला समजून घेतलं आणि म्हणाला, "रेणुका, आयुष्यात निर्णय घेणे कठीण असतं. पण मी तुझ्या प्रत्येक निर्णयाला आदर देतो. मी फक्त इतकं सांगतो, तुझ्या निर्णयात मी नेहमी तुझ्या बाजूला असेल." रेणुकाला हे ऐकून हलकं वाटलं. तिने ठरवलं की ती करिअरसाठी शहरात जाईल, पण आयुषसोबतचे नाते टिकवण्यासाठी प्रयत्न करेल. त्यानंतर रेणुकाने नोकरी सुरू केली. सुरुवातीला तिला नवीन काम, नवीन सहकारी आणि नवीन जबाबदाऱ्यांशी जुळवून घेणे कठीण गेले. आयुष फोन, व्हिडिओ कॉल आणि संध्याकाळी भेटीसाठी येऊन तिचा आधार बनत होता. तरीही वेळोवेळी ताण येत होता. काही वेळा रेणुका थकलेली, निराश वाटायची आणि आयुषला तिला समजून घेणे कठीण वाटायचे. पण या सर्वातून रेणुकाने शिकले की प्रेम आणि करिअर एकत्र सांभाळायला जिद्द, संयम आणि परस्पर समज आवश्यक आहे. रेणुका शहरातील नोकरीत हळूहळू यश मिळवत गेली. तिच्या मेहनतीमुळे तिला वरिष्ठ पदासाठी संधी मिळाली. तिने टीमचे नेतृत्व केले आणि तिच्या निर्णयक्षमतेमुळे कंपनीत ती मान्यता मिळू लागली. आयुष तिच्यावर गर्व करत असे आणि दोघेही एकमेकांच्या यशाचा आनंद अनुभवू लागले. परंतु आयुषबरोबर काही संकटंही समोर आली. का एका दिवशी कंपनीच्या एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये अडचण निर्माण झाली. रेणुकाला ती अडचण सोडवावी लागली. पण या प्रक्रियेत तिला कामाचे ताण आणि मानसिक दबाव सहन करावा लागला. त्याचवेळी आयुषच्या काही जुन्या मित्रांमुळे गैरसमज निर्माण झाला. आयुष आणि रेणुका यांच्यात संवाद कमी झाला आणि दोघांमध्ये लहानसहान वाद सुरू झाले. रेणुका हळूहळू तणावाखाली येऊ लागली. तिला वाटलं की आयुष तिच्या व्यस्त जीवनातून तिला समजून घेत नाही. एका संध्याकाळी रेणुकाने निर्णय घेतला की ती या समस्येवर सामना करेल आणि आयुषशी स्पष्ट संवाद साधेल. तिने आयुषला भेटायला बोलावलं.
शांतपणे आणि प्रामाणिकपणे तिने आपली भावना व्यक्त केली. आयुष, मला वाटतं की आपण एकमेकांसाठी पुरेसा वेळ देत नाही आहोत. मला तुझा आधार हवा आहे, पण मला स्वतंत्र राहण्याचीही गरज आहे. आयुष हळूहळू समजून घेतलं आणि म्हणाला, रेणुका, मी तुला काही वेळ समजून घेतला नाही. आता मी नक्की प्रयत्न करेल की आपण एकमेकांसाठी वेळ काढू आणि एकमेकांना समजून घेऊ. या संभाषणानंतर दोघांमध्ये गडद मैत्री आणि प्रेम अधिक मजबूत झाले. रेणुका आणि आयुषने ठरवलं की प्रेम आणि करिअर दोन्ही सांभाळण्यासाठी वेळेचं नीट व्यवस्थापन करावं आणि एकमेकांच्या भावना समजून घेण्याच्या. रेणुका तिच्या कामात उत्कृष्ट कामगिरी करत राहिली. एका दिवशी मोठी बातमी आली. तिला एका बहुराष्ट्रीय कंपनीत उच्च पदासाठी ऑफर मिळाली. ही संधी तिच्या करिअरसाठी खूप मोठी होती, पण त्यासाठी तिला शहराबाहेर जावे लागणार होते. आयुषला हे समजल्यावर सुरुवातीला तो थोडा काळजीत पडला होता. त्याला वाटलं की शहराबाहेर जाण्यामुळे त्यांच्यातील नाते थोडे तणावग्रस्त होईल. पण दोघांनी शांतपणे चर्चा केली आणि ठरवलं की दोघेही एकमेकांच्या निर्णयाचा आदर करतील. रेणुका नवीन कंपनीत गेली. सुरुवातीला तिला नवीन सहकारी, नवीन वातावरण आणि नवीन जबाबदाऱ्या जुळवून घेणे कठीण गेले. पण तिच्या मेहनतीमुळे तिला सन्मान मिळाला आणि तिने काही मोठ्या प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण केल्या. दुसरीकडे आयुषही तिच्यासोबत संपर्कात राहिला. फोन कॉल, व्हिडिओ कॉल आणि आठवड्यातील भेटी. काही दिवस तणाव वाढला, पण दोघेही समजून घेणे नाते टिकवणे. या काळात रेणुकाला समजलं की प्रेम आणि करिअर दोन्ही सांभाळण्यासाठी संयम, विश्वास आणि संवाद किती महत्त्वाचा आहे. एका दिवस कंपनीतल्या एका मोठ्या मीटिंगनंतर रेणुकाने विचार केला, मी खूप काही साध्य केले आहे, पण आयुषशिवाय हे यश अर्धं आहे. आपलं नातं टिकवणं हेच यश आहे. या विचारांना तिला जास्त समर्थन दिलं. तिने ठरवलं की जिथेही जाईल, आयुषसाठी वेळ काढणार आणि करिअरमध्ये उत्कृष्ट काम करणार. रेणुका नवीन कंपनीतल्या कामात पूर्णपणे गुंतली होती. तिला सतत नवीन प्रोजेक्ट, प्रवास आणि जबाबदाऱ्या हाती येत होत्या. आयुषही आपलं काम करत होता, पण तो नेहमी रेणुकाला पाठिंबा देत होता. दोघांच्या आयुष्यात वेळोवेळी व्यस्तता आणि ताण येत असले तरी त्यांचे प्रेम अधिक घट्ट होत गेले. एका दिवसाची घटना विशेष होती. कंपनीत एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये अडचण आली. या प्रोजेक्टवर यश मिळाल्यावरच रेणुकाला खूप सन्मान आणि पदोन्नती मिळणार होती. तिने सर्व जिद्द आणि मेहनत प्रोजेक्टमध्ये घालून तो यशस्वी केला. या यशामुळे तिच्या कंपनीतील स्थान मजबूत झाले आणि तिच्या कार्यक्षेत्रात तिला खूप मान मिळाला. परंतु यशाबरोबरच तिला समोर आणखी एक आव्हान उभे राहिले. शहराबाहेरील कामामुळे आयुषसोबत जास्त वेळ घालवणे कठीण झाले. काही दिवसांनंतर दोघांमध्ये गैरसमज आणि थोडा तणाव वाढला. आयुषने विचार केला, कदाचित रेणुका खूप व्यस्त आहे, मी तिला त्रास देत नाही ना? त्या काळात रेणुकाने ठरवलं की प्रेम आणि करिअर दोन्ही सांभाळण्यासाठी नवीन मार्ग शोधावा लागेल. तिने आयुषला बोलावलं आणि स्पष्टपणे सांगितलं, आयुष, आपण एकमेकांच्या आयुष्यात वेळ देणे आणि प्रेम टिकवणे खूप महत्त्वाचे आहे. काम महत्त्वाचे आहे, पण आपलं नातं त्याहून जास्त. आपण दोघेही प्रयत्न करूया. आयुषने तिला हात धरून उत्तर दिले, रेणुका, तुला त्रास देत नाही म्हणजे माझ्यासाठी कठीण आहे. मी तुझ्या प्रत्येक निर्णयाला मान देतो. आपण दोघेही एकमेकांसाठी वेळ काढू आणि प्रेम टिकवू. या चर्चेनंतर दोघांचे नाते आणखी घट्ट बनले. त्यांनी ठरवलं की जिथेही असले तरी एकमेकांना सह सहारा देतील, वेळोवेळी भेटतील आणि संवाद कायम ठेवतील. रेणुकाला तिच्या आयुष्यातील आणखी एक मोठी संधी मिळाली. ती देशाच्या दुसऱ्या शहरात एका महत्त्वाच्या प्रोजेक्टचे नेतृत्व करणार होती. हा प्रोजेक्ट तिच्या करिअरमध्ये मोठा टर्निंग प्रोजेक्ट ठरणार होता. पण त्यासाठी तिला काही महिन्यांसाठी शहराबाहेर राहावे लागणार होते. सुरुवातीला तिला संकोच वाटला. आयुषही दूर राहून काम करणे सोपे जाणार नाही आणि त्यांच्यातील नाते तणावाखाली येऊ शकते. पण रेणुकाला समजले की ही संधी तिच्यासाठी महत्त्वाची आहे आणि आयुषने नेहमी तिच्या निर्णयाचा आदर केला आहे. तिने आयुषशी चर्चा केली, आयुष, मला ही संधी घ्यावी लागेल. आपल्याला दूर राहावे लागेल, पण आपलं प्रेम टिकवायला मला ठाम राहावे लागेल. आयुषने हसत उत्तर दिलं, रेणुका, मी तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. पण रेणुका विश्वास ठेवतो. आपलं प्रेम जरी अंतराने मोजलं जाईल, पण ते कधीच कमी होणार नाही. आपण रेणुकाच्या नेहमी समर्थन देऊ. रेणुका नवीन शहरात गेली.
आणि प्रोजेक्टच्या जबाबदाऱ्यांमध्ये पूर्णपणे गुंतली. सुरुवातीला तिला नवीन सहकारी, कामाचा ताण आणि शहराची गती सामोरे जावी लागली. काही दिवस तिला आयुषची आठवण येत होती, पण फोन कॉल्स, व्हिडिओ कॉल्स आणि आठवड्यातील भेटीमुळे त्यांचा संबंध टिकवला. या काळात रेणुकाला समजले की खरे प्रेम म्हणजे केवळ जवळ राहणे नाही, तर एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करणे आणि अवघड परिस्थितीतही एकमेकांच्या सोबत उभे राहणे होय. रेणुका नवीन शहरातल्या प्रोजेक्टमध्ये पूर्णपणे गुंतली होती. सुरुवातीला कामाचे ताण, नवीन सहकारी आणि शहरातील गती यामुळे तिला थोडे आव्हान वाटले. पण हळूहळू ती त्या वातावरणाशी जुळवून घेतली. तिच्या मेहनतीमुळे प्रोजेक्ट यशस्वी झाला आणि कंपनीत तिचं स्थान अधिक दृढ झालं. आयुष दूर असतानाही तिच्यासोबत भावनिकरित्या जोडलेला होता. दररोजच्या कॉल्स आणि आठवड्यातील भेटीने त्यांचे नाते टिकवले. मात्र काही क्षणांमध्ये रेणुका तिच्या करिअरच्या दबावामध्ये इतकी व्यस्त झाली की आयुषला तिला भेटण्याची आणि संवाद साधण्याची संधी कमी मिळाली. एका संध्याकाळी रेणू आयुषने फोनवर विचारलं, "रेणुका, मला वाटतं की आपण एकमेकांसाठी पुरेसा वेळ देत नाही. तुला त्रास होत असेल का?" रेणुकाने शांतपणे उत्तर दिलं, "आयुष, काही दिवस असं होतं. पण मी नेहमी तुझ्या बाजूला आहे. आपलं नाते महत्त्वाचे आहे आणि मी त्यासाठी वेळ काढेल. फक्त थोडा संयम ठेव." या संभाषणाने दोघांच्या नात्यातील गोडवा कायम राहिला. त्यांनी ठरवलं की जिथेही असले तरी एकमेकांसाठी वेळ काढतील, विश्वास ठेवतील आणि प्रेम टिकवतील. त्याच काळात रेणुका आणि आयुषचं त्यांनी ठरवलं की तिच्या भविष्यासाठी काही मोठे निर्णय घेणे आवश्यक आहे. पुढे करिअर, विवाह आणि जीवनातील स्वप्नांची योजना यावर चर्चा करणे. या निर्णयांनी त्यांच्या नात्याची अधिक गडद आणि समजूत बनले. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.